माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजची संध्याकाळ सुखाची, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे रविवार, तर संध्याकाळपासूनच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज ना ताईंनो खूप सारं काम झालेलं आहे सकाळपासून. जे काही आठवडाभराचं काम असेल की नाही, दळणाचं म्हणा, दळण दळण करणं, तांदूळ वगैरे निवडून ठेवणं, डाळी भरून ठेवणं, सगळं जे काही आठवडाभराचं स काम आहे ना ते आज मी पूर्ण केलेलं आहे. गव्हाचं दळण, ज्वारीचं दळण आणि तूप कडवायचं होतं. तर अशी भरपूर सारी जी कामं होती आणि त्याचबरोबर झाडांचं कटिंग, क्लिनिंगची पण कामं होती, टॉयलेट बाथरूमचं क्लिनिंग, डीप क्लिनिंग करायचं असतं आज. तर बघा आता तुम्हाला <laughs> तुम्ही पाठीमागं बघितलेलं असेल, दादांची ही अशी चेष्टा मस्करी चालूच असते. ज्या वेळेला मी शूट करते ना कुठलंही व्लॉग म्हणा, तर त्यांचं ना बऱ्याचदा ना मी बरेच व्हिडिओ एडिट करून टाकलेले आहेत, पण आजचा व्हिडिओ म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर बघा ही अशी चेष्टा मस्करी चालूच असते दादांची आदनमधनं. तसं आता त्यांच्याकडं काही लक्ष नको द्यायला. पण आता बघा तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही सगळी जी कपडे आहेत ना मी चार वाजता धुवून टाकलेली आहे आणि आता वाजलेले आहे सहा. तर बघा हे लंगोट, छोटे छोटे ड्रेस, हे सगळं. तर हे बघा माझ्या भावाला मुलगा झालेला आहे आणि त्यामुळं बघा मी आत्या झालेली आहे. तर ना हे सगळे छोटे छोटे कपडे ना धु धुतलेले आहेत, छान डेटॉलच्या पाण्यामध्ये छान वाळवलेले आहेत. एक दोन तीन धुप धुपटीसुद्धा मी शिवलेली आहे. तर हे सगळं गोळा करून आता मला ना बॅग पॅक करून आईकडे द्यायची आहे. तर इथेच जवळ आहे दवाखाना, तर दवाखान्यामध्ये मला हे सगळे कपडे ना पोचवायचे आहेत. उद्या मी आता बाळाला बघायला जाणार आहे. तर असो, तर बघा ही सगळे कपडे आता मी काढून घेत आहे आणि संध्याकाळपासून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर शेअर करण्यासारखं भरपूर आहे तुमच्याबरोबर. आज ना जरा आगळा वेगळा मेनू आहे, तर तोच मेनू मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे, आज सांगणार आहे. आज वेगळीच रेसिपी आहे बरं का. तर म्हटलं चला आता कामं पण झालेली आहेत आणि स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळासुद्धा आला होता, कारण दिवसभरच खूप दमछाक झालेली आहे. रविवार असला तरी निवांत असा वेळ नसतो, तर त्यामुळं आता हे सगळे कपडे मी एका बाजूला ठेवते. आणि पहिल्यांदा बघा आता संध्याकाळ असल्यामुळं बघा इथे धूप वगैरे पसरवलेला आहे. तर प्रत्येक रूममध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये ना धूप पसरवायची ना सवय आहे. तर रोज रोज म्हणजे एक एकही दिवस असा जात नाही की घरामध्ये धूप न लावलेला नाही आहे, सगळीकडं पसरवलेलं नाही आहे. कारण धुपामुळं काय होतं, जी पण नेगेटिव्हिटी असते ती बाहेर जाते. मग त्याचबरोबर आहे ना आपलं घरसुद्धा असं छान फ्रेश पण होतं आणि मच्छर वगैरे कमी येतात, <laughs> हेच मेन कारण आहे. तर असो बघा, आता इथे ना आजी आणि बाबांनी भरपूर असा बाजार आणलेला आहे आणि आज वेगळाच असा मेनू आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करते. वेगळा वेगळा का म्हणते तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर बघा, पाव आणलेले आहेत आणि फरसाणा आणलेला आहे, चुरमुरे आणलेले आहेत, फुटाणे आणि हे शेव जत्रेत मिळते, तुम्ही कधी खाल्ली असाल बघा गुडी शेव लाल कलरची, आमच्याकडे इकडे गुडी शेव म्हणतात, तर गोड असते बघा ती शेव. तर पेरूसुद्धा आणलेले आहेत, देवांशला खूप पेरू आवडतात म्हणून पेरू आणलेले आहेत. त्यानंतर हरभऱ्याचे ढाळे आणलेले आहेत. असं थोडं म्हणजे खाण्यासारखं जे काय आहे ना आपल्याला आपण खाऊ शकतो, तर दिवसभर खाऊ शकतो आपण जेवण केल्यानंतर, तर तसं आणलेलं आहे. आता हे हरभऱ्याचे घाटे आहेत ना, ते छान भाजून वगैरे ठेवतात आई आणि मग ते येता जाता आपण खायचे. आता बाबांनी बघा भरपूर असं चॉकलेट आणलेलं आहे, त्यामुळं खूप असा आम्हाला आनंद झालेला आहे देवांशला. आणि आता हे बाबा काय करतात, लपवून ठेवतात चॉकलेट आणि मग एक एक मागेल ना तेव्हा एक एक देतात, नाही तर मग सगळे एकदम खातात मुलं, असं आहे. आता ह्या हरभऱ्याचे ढाळे जे आहेत ना ते आल्यावर आई सोलून ठेवणार आहे. आणि आयुषला देवांशला एक चॉकलेट दिलं म्हणून खूप असा आनंदी झालेला आहे, अगदी नाचायला लागलेला आहे, तुम्ही पाहत असाल तर. असं एकंदरीत घरातलं वातावरण आहे. आता हा सगळा बाजार भरून ठेवते आणि पुढच्या कामाला लागते. आजचा व्लॉग जरा साधा सिंपल आहे, खूप असा इन्फॉर्मेटिव्ह नाही, पण रेसिपी मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर बाजार बघा सगळा खाली ओतलेला आहे आणि फरशी लादी जी आहे ना, लादी स्वच्छ पुसून वगैरे घेतली होती, त्यामुळेच मी खाली ओतलेला आहे सगळा बाजार जो आहे तो. आता मिरच्या आणलेल्या आहेत, मिरच्यांचे डेटं वगैरे काढून ठेवणार आहे. आणि आता पेरू सगळ्यांना कापून दिलेला आहे. शंभर रुपयाचे दीड किलो पेरू मिळालेले आहेत आणि पेरू खाल्ल्याने कसं भूक पण वाढते, त्यामुळं पेरू खाल्लेलं बरं. आता बघा तुम्हाला सांगितलं मी की आज ना तूप वगैरे कडवलेलं आहे, तर भरपूर असं तूप निघालेलं आहे, ते मला भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे वेगळं आहे आणि हे वेगळं आहे, तर ते जरा छोट्या पातेल्यात आहे, ते शिळं तूप आहे आणि हे आहे ते ताजं तूप आहे. म्हणजे लोणी मी धपाट्याबरोबर खायला ठेवलं होतं, पण कोणी लोणी खाल्लंच नाही, त्यामुळं त्याचं तूप कडवलेलं आहे. बटाटे एक किलो शिजत घालणार आहे. सांबार तुम्हाला दाखवलेला आहे, सांबार मी सकाळीच फोडणी घालून ठेवलेला आहे आणि चार भांडी जे राहिलेले आहेत चहा झाल्यानंतर घासायची.
तर आजचा मेनू आहे की नाही, थांब, असं चापून चुपून तेल लावून छान मालिश केलेली आहे आणि उद्या ना हेअर वॉश करणार आहे.
मग त्यांनी
आज पण मुलांना छान असं मस्त शॅम्पू वगैरे लावलं, दोघांना अशी चकाचक आज आंघोळ घातलेली आहे.
माझी केस दाट झाली.
आज संडे, तर त्यामुळे मला वेळच मिळाला नाही आणि भरपूर आज दिवसभर कामं झाली. तर आठवडाभराची दळणं सुद्धा केलेली आहे, परत तूप सुद्धा कडवलेलं आहे, ताक हलवून लोणी कडवलेलं आहे. आणि मग त्यानंतर भरपूर अशी दिवसभर कामं झाली की जी माझ्या लक्षात पण नाही. आणि संध्याकाळपासून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे, आज जरा आगळा वेगळा बेत आहे. तर बटाटा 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 वडा, सांबार आणि पाव असा आजचा बेत आहे. तर आता कसं ते मी तर म्हणजे बऱ्याच दिवसातनं पहिल्यांदाच करतोय आम्ही अशी रेसिपी. तर बाबांनी सांगितलं की एका हॉटेलमध्ये आम्ही असंच खाल्लेलं आहे बटाटा वडा, सांबार आणि पाव. तर असं करायचं ठरवलेलं आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. बटाट्याची भाजी जी आहे ना तर ती सासूबाई फोडणीला घालणार आहेत, आई करणार आहेत. आता मी बटाट्याचा कुकर लावलेला आहे आणि वडे मी तळणार आहे आणि सांबार मी दुपारीच करून ठेवलेला आहे, तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर असा आजचा बेत आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि हो, तर दररोज ना मी असे वेगवेगळे ब्लॉग घेऊन येत असते वेगवेगळ्या विषयांवर, म्हणजे क्लिनिंगचे असतात कधी कधी वेगवेगळ्या रेसिपीजचे असतात, कधी डी आय वाय स्किनवर असतात, कधी हेअरवर असतात. तर वेगवेगळे जे विषय पुढे येतील ना त्या विषयावर मी ब्लॉग रोज घेऊन येत असते. तर तुम्हाला जर आपले ब्लॉग आवडत असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन ना त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा.
तर ताईंनो, झटपट बटाटा वड्याची भाजी सासूबाई कशी करतात, सासूबाईंची पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्यांनी दीड ते दोन इंचाचं आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या किंवा त्याहून अधिक असणार आहेत. आणि बघा दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे, हळद आणि जाड मीठ हे सगळं एकत्र वाटून घेणार आहे. आम आमचं म्हणजे बटाटा ना मी एक किलोच्या प्रमाणामध्ये घातलेला आहे, त्यामुळं प्रमाण मसाल्याचं एवढं परफेक्ट आहे. दोन चमचे तेल कढईमध्ये तापत ठेवलेले आहे आणि मोहरी छान तेलामध्ये तडतडलेली आहे. आता मोहरी घातलेली आहे. मोहरीबरोबर तुम्ही कढीपत्ताही घालू शकता, छान टेस्ट येते, पण कढीपत्ता इथे स्किप केलेला आहे. आता अंधार झालेला आहे, कोण तोडायला जाणार म्हणून कढीपत्ता घातला नाही. आणि आता केलेलं जे वाटण आहे, मिरची, लसूण, आलं आणि जिरं त्यामध्ये घातलं होतं आणि त्यानंतर परत हळद घातली होती आणि मीठ, ह्या सगळ्याचं वाटण आपण मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि ते आपण तेलामध्ये छान भाजलेलं आहे. वाटण बारीक वाटल्यामुळे तेलामध्ये लगेचच भाजतं आणि भाजल्यानंतर वाटण आपल्याला बटाटे सोललेले बटाट्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या घालायच्या आहेत आणि कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं वाटण ना एकजीव झालं पाहिजे, बटाट्यामध्ये छान मुरलं पाहिजे. एकदम मस्त आणि टेस्टी असा बटाटा होतो. बटाट्याची भाजी म्हणजे ही बटाट्याची भाजी आहे ना वड्यांसाठी कर करतोय आम्ही. तर बटाटा वडा करायचे आहेत आता. बघा आता एक जीव झालं नाही सगळं सारण, मीठ वगैरे, मीठ तिखट सगळं व्यवस्थित लागलं ना, कोथिंबीर वगैरे, एकदम मस्त अशी बटाटा वड्याची भाजी होते. आता मी बटाटा वडा तळून घेणार आहे. इतकी सोपी अशी बटाटा वडाची भाजी आहे. तर बघा आता वडे तळून घेते मी.
बटाटा वड्याची भाजी जी आहे ती गार झाल्यानंतर बटाटा वड्याची मी गोल गोल असे वडे करून घेतलेले आहेत. आणि आता बघा बेसन पीठ घेतलेलं आहे, तीन चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, मोठे तीन चार चमचे, आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. आता बाजूला मी भातसुद्धा केलेला आहे, कारण काहीही केलं, कुठलाही साऊथ इंडियन पदार्थ केला ना तर आम्हाला भात मात्र लागतोच लागतो. <laughs> महाराष्ट्रीयन लोकांचा हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. काहीही करा तुम्ही, वडापाव करा नाहीतर मिसळ करा, मिसळ केली तरी आम्हाला भात लागतोच लागतो. तर असं आहे ते. तर बघा इथं तुम्हाला गोळे दाखवलेले आहे, मी बटाटा वड्याचे छान गोळे करून घेतलेले आहे. आणि बेसन पीठ घेताना ना थोडं थोडं घ्या, कारण बेसन पीठ मग नंतर वायाला जाऊ नये, त्यामुळं आपण नंतरसुद्धा थोडं थोडं कालवू शकतो जर कमी पडलं तर. तर मी इथं तीन ते चार चमचे मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे त्यामध्ये कलर येण्यासाठी, आणि मीठ घातलेलं आहे. आणि आता सगळे बटाटे ना बटाटे वडे त्यामध्ये डीप करून तळते आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही कशी चेक कराल की असं छान पातळ गळलं पाहिजे ते पीठ, मग त्याचं कोटिंग जे आहे ना ते छान असं पातळ चढतं वड्यांना. जर तुमचं पीठ घट्ट असेल ना तर त्याचं जे कोटिंग आहे ना बटाट्या वड्याचं तर ते असं जाड, मग तर चांगलं नाही लागत वडा, जाड असं कोटिंग येतं त्याला, तर तसं नाही आलं पाहिजे. छान पातळ बटाटा वडा खाताना लगेचच अशी भाजीची टेस्ट आपल्या जिभेवर रेंगाळली पाहिजे. आता बघा बाजूला मी सांबार गरम करत ठेवलेला आहे आणि पटापट वडे तळून घेतलेले आहेत. आता तुमच्याबरोबर मी शेअर करते की हे बटाटा वड्याची रेसिपी मी नक्की काय आम्ही केलेलं आहे. तर बघा सांबार केलेला आहे, सांबार छान गरम झालेला आहे आणि बटाटा वडा ठेवलेला आहे. आता बटाटा वड्यावर मी काय करणार आहे, सांबार घालून घेणार आहे. सांबार घालून घेणार आहे गरम गरम दोन्ही बटाटा वड्यांवर सांबार घातलेला आहे आणि त्यावरनं बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. आणि मग मला असं वाटलं की काहीतरी कमी वाटतं आहे यामध्ये, कारण सगळ्यांनी तर अशीच खाल्ली ही डिश, कोणी कोणी खाल्ली आहे नक्की मला कमेंट करून सांगा. बारीक चिरलेला त्यावर कांदा घातलेला आहे आणि मला ना असं वाटलं की थोडासा फरसाणा किंवा अशी क्रिस्पी बुंदी वगैरे त्यावर असेल ना तर एकच नंबर ही डिश लागणार आहे. म्हणून मग थोडासा फरसाणा होता तर फरसाणासुद्धा थोडासा अगदी थोड्या प्रमाणात घातलेला आहे. आणि मिरची तळली होती, तळलेली मिरची घेतली आहे. तर अशी ही आजची डिश झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते, हॉलमध्ये सगळे जेवायला बसलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बघा किती छान अशी डिश आजची झालेली आहे. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की आज काहीतरी वेगळं आहे, आज काहीतरी वेगळीच रेसिपी आहे आणि खूप दिवसातनं आम्ही ही रेसिपी केलेली आहे आणि खातसुद्धा होतो. तर बघा आता घरामध्ये सगळे असे एक एकत्र जेवायला बसलेलो आहोत आणि मीच फक्त आता शूट करत करते. तर आता कॅमेरा ठेवून देणार आहे आणि पोटभर जेवून घेणार आहे. असा होता आजचा साधा सिंपल ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.